नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्री तुळजाभवानी मातेची मंचकी निद्रा संपून सिंहासनावर प्रतिष्ठापना. आजपासून शाकंभरी नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ होतोय. दरवर्षी पौष शुक्ल सप्तमीला म्हणजे आजच्या दिवशी शाकंभरी महोत्सवाला सुरुवात होते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेची मंचकी निद्रा संपून आज पहाटे सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यापूर्वी देवीचं सिंहासन आणि संपूर्ण मुख्य गाभारा गोमुख तीर्थानं पवित्र करण्यात येणार आहे. आज दुपारी बारा वाजता घटस्थापनेनं या शाकंभरी नवरात्र महोत्सवाची सुरुवात होईल. या महोत्सवातील प्रमुख जलकुंभ यात्रा अकरा जानेवारी रोजी काढण्यात येणार आहे. महोत्सवाच्या काळात देवीच्या विविध अलंकार महापूजा मांडण्यात येणार आहेत. तेरा जानेवारीला पौष पौर्णिमेला अर्थात शाकंभरी पौर्णिमेला या महोत्सवाची सांगता होईल.